जर तुम्हाला वारंवार सर्दी होत असेल, सकाळी उठल्यावर भरपूर शिंका येत असतील, नाकातून सारखा स्राव होत असेल तर तुम्ही पुढील गोष्टी टाळल्या पाहिजे. नंबर एक, थंड पदार्थांचं सेवन करणं. नंबर दोन, थंड प्रदेशी म्हणजे थंड जागी राहणं, जसं की एसी मध्ये कंटिन्यू राहणं. नंबर तीन, रात्री जागरण करणं. नंबर चार, दिवसा झोपणं. नंबर पाच, स्मोकिंग करणं. नंबर सहा, अतिप्रमाणामध्ये पाणी पिणं. नंबर सात, मलमूत्र आदी वेगांचं धारण करणं. नंबर आठ, अधिक प्रमाणामध्ये बोलणं. अधिक प्रमाणामध्ये बोलल्यामुळे उदानवायूची दुष्टी होते आणि त्यामुळे वारंवार सर्दी होऊ शकते. नंबर नऊ, लहान मुलांना कफ वाढणारे पदार्थांचं सेवन करण्यास सांगणं, जसं की बिस्किट, दूध किंवा दुधामध्ये जे चॉकलेटवाले पदार्थ असतात ते टाकून भरपूर प्रमाणामध्ये दूध देणं. नंबर दहा, रसायन म्हणजे जसं की.